नमस्कार बंधू भगिनींनो, आपल्या शेतीचा आपल्याकडे फार्मर आयडी आहे का? ज्याप्रमाणे एखाद्या व्यक्तीला त्याचे आधार कार्ड असते, त्याप्रमाणेच आता सरकारने शेतीसाठी फार्मर आयडी अनिवार्य केलेला आहे व प्रत्येक योजनांसाठी स्लोली स्लोली तो आता अनिवार्य करण्यात येईल. हा फार्मर आयडी agristack जी सरकारची योजना आहे यामध्ये निर्माण केलेला आहे. याची आपल्याला माहिती पूर्णमध्ये म्हणजे काढण्यासाठी गावचे महसूल अधिकारी म्हणजेच ग्रामसेवक आणि कृषी सहाय्यक आपल्याला देतील. ही योजना शेतकऱ्यांना अधिक समृद्ध आणि सशक्त बनवण्यासाठी केंद्र व राज्य शासन यांनी केलेली आहे. यामध्ये अनेक माहिती संच असतील, हंगामी पीक याची पूर्ण माहिती सरकारकडे उपलब्ध होईल आणि यातून शेती आणि शेतकरी यांच्या कल्याणकारी योजना राबवण्यासाठी सरकारला मदत होईल. या फार्मर आयडीचे काय फायदे आहेत ते आपण आता बघूया. यामध्ये प्रधानमंत्री किसान निधी योजनेचा जर आपण लाभ घेत असाल तर हा ID card, farmer ID card काढणे अनिवार्य आहे. शेती आणि शेतीविषयक सर्व सरकारी योजनांचा लाभ मिळण्यासाठी हा फार्मर आयडी आपल्याला मदत करतो. त्याप्रमाणेच पीक विमा, अनुदान याही गोष्टी मिळण्यासाठी ह्या फार्मर आयडीची भविष्यात मदत होईल. डिजिटल पीक कर्ज म्हणजेच किसान क्रेडिट कार्डच्या माध्यमातून जे कर्ज मिळते ते कर्ज मिळवण्यासाठी हा फार्मर आयडी आपल्याला मदत करेल. MSPचा डिजिटल माध्यमातून लाभ घेता येतो. मिनिमम सपोर्ट प्राइस जो हमी भाव आहे तोही आपल्याला यातून रजिस्ट्रेशन करता येऊ शकते. हवामान सेवा, पीक सल्ला, मृदा आरोग्य आणि बाजारभाव या सर्व गोष्टींची विस्तृत माहिती आपल्याला यातून मिळेल. जर आपल्याला हा फार्मर आयडी काढायचा असेल तर आपल्यासोबत 7/12 किंवा 8 असणे गरजेचे आहे आणि आपल्या आधार नंबरला जो मोबाईल नंबर लिंक केलेला आहे म्हणजे संलग्न केलेला आहे तो मोबाईल नंबर एक आपल्यासोबत असणे गरजेचे आहे. आता राज्य सरकारने प्रत्येक गावांमध्ये कॅम्प योजलेले आहेत. आपल्या गावात तो कॅम्प कधी आहे याची आपण माहिती करून घेऊ शकता व त्या दिवशी आपण तो फार्मर आयडी काढून घेऊ शकता किंवा आपले सरकार सेवा केंद्र येथूनही आपण हा फार्मर आयडी काढून घेऊ शकता. अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्याला अजून कोणत्या पद्धतीचे नवीन व्हिडिओ पाहिजे असतील तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.